आदरणीय साहेब जरा दमाने घ्या म्हणलं लयच घाई झाली चार जून कधी येतो आणि माझ्या बहिणीचा पराजय झालेला मी कधी बघतो असं आमच्या साहेबांना झालं नरेंद्र भाई मोदी आदरणीय या देसाचे पंतप्रधान आहेत त्यांनी आमच्या अंबानगरीत येऊन काय सांगायला पाहिजे होत की जसं हे वल्गाणा करतात वाटर ग्रिडेड आणतो पाणी आणतो आणखी काय काय विकास करतो हे जसं सांगतायत तसं भाई मोदी साहेबांनी काय सांगायला पाहिजे होतं की मी बीड जिल्ह्यासाठी हे देणार आहे आणि मागच्या दहा वर्षात हे हे मी केलं असं कुठंच बोललं नाही बीड जिल्ह्यात काय दिलं दहा वर्षात काहीच नाही आले आणि काय बोलले की मी ओबीसी समाजामध्ये मुस्लिम समाजाचं आरक्षण मिळवून देणार नाही आणि दबाव टाकला आदरणीय भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला सांगायचंय सा की मी ज्या वेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस मुस्लिम समाजासाठी डहल म्हणून उभा राहील असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो या तुमच्या खासदार ताई आणि आमच्या आता असणाऱ्या उमेदवार ताई आदरणीय पालकमंत्री महोदय भाऊ तुम्ही कुठेतरी एखाद्या गोष्टीसाठी बोललात ज्या धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं शब्द बाळा ज्या मुस्लिम समाजाला सा संरक्षण देतो म्हणून तिथेच मानल्या होत्या त्या स्टेजवर मुस्लिम समाजाला सा संरक्षण देते आणि तिथंच त्यांचे नेते म्हणतात की मी त्यांचं आरक्षण देणार नाही या स्टेजवर तुम्ही कुठला या बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी एक पदयात्रा काढली होती दोन हजार चौदाला सांगितलं मी शेतकऱ्यांच्या शेतमाला भाव देणार उंचाच नाही कुठला शेत पाळा तुम्ही आरक्षणावर बोलला नाही तुम्ही कशावरच बोलला नाही दहा वर्षामधून तुम्ही कुठलंही काम या जिल्ह्याला सांगावं असं केलं नाही पण तुम्ही उंची उमेदवी करता माझी आणि यांची उंची कशी होईल म्हणता का मी शेतकऱ्याच्या पोटाला जिलमलो गरिबीचा जन्म झाला म्हणून माझी उंची कमी आहे माझी उंची ला मी राजकारणात आलो तेव्हापासून मी राजकारणात जातोय आदरणीय ताई साहेब तुम्ही नऊ मध्ये आलात आदरणीय भाऊ साहेब तुम्ही दोन मध्ये आलात त्याच्यामुळे तुम्ही बीड जिल्ह्याला दोन ला माझी झालात मी माझ्या तालुक्याला तरी दोन हजार ब्याण्णवला माझी झालो होतो त्याच्यामुळे उंची आमची कुटुंब असतं तुम्ही काहीतरी बोला विश्वासानं बोला या बीड जिल्ह्याला सांगा हे काम केलंय आणि ताई साहेब परवा यांनी काय उंची आहे यांची तरी काम दाखवा की यांच्या नावावर या बीड जिल्ह्यामध्ये काम झालंय असं ताई साहेब म्हणल्या ताई साहेब तुमचं नाव जर नात्र्याच्याबद्दल यादीत असेल तर तुमचं जे गाव म्हणलं जातं तुमच्या वडिलांचं आता तुमचं कोणत्या मला नाही सांगतायचं त्या नात्रा गावात दवाखान्याला सुद्धा पैसे या पट्ट्याने द्यायचं काम केलं जिल्हा परिषद के सभापती असताना बघा जाऊ मग तुम्ही कशाला आम्हाला सांगताय म्हणलं मी जिल्हा तिकीट तुम्ही जिल्हा परिषद तिकीट द्यायचं काय संबंध आहे आणि बीड जिल्ह्यातले जिल्हा परिषद एकदा आहे द्वंदा आहे तिनंदा ताई साहेब तुम्ही एकदा निले पण बाकी जेवढे तीनदा जिल्हा परिषद आणायचं संधी भाई समोर आहेत बजरंग सोनंच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणण्याचं काम आपण केलं तुम्ही म्हणता मला गेलं मला काय दिलं या सर्व गोष्टी पोलकर झाली पाहिजे आणि सर्व गोष्टी तुम्ही तु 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 उत्तर दिलं पाहिजे मी बोलता बोलता आपल्याला बोललो सांगितलं की बाबा हो तुम्ही कुठेतरी शब्द बोलला कुठल्या समाजाविषयी बोलला या महाराष्ट्रात दिल्लीला झुकवाय एवढं आंदोलन आमच्या मनुषदा पाठवलं महाराष्ट्रात उभा केला दिल्लीला झुकायचं काम कुणी करत असेल दिल्ली महाराष्ट्राच्या मुंबईपेक्षा दिल्लीला सुद्धा झुकवले एवढा आंदोलन उभं केला या आरणीय शरद चंद्री पवार साहेबांच्या स्भिमानानंतर मनोज दादा जरांगी पाटील या मराठा समाजाला तरी माझं समर्थन त्यांनी सांगितलं तुम्ही सांगितलं नाही सांगितलं पण मी जाहीर या सभेतून आज तुम्हाला सांगतो मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस आदरणीय मनोज दादा धनंगे पाटील साहेबांची मराठा समाजाविषयीची जी मागणी असाल तीच मागणी मी सभागृहात मांडेल आणि तोच शब्द मी तुम्हाला द्यायसाठी उभारलोय आणि त्याच मुद्द्याला घेऊन मी जातोय तुम्ही आम्हाला जातीपातीचं म्हणता एक परवा उमेदवाराची कॅसेट व्हायरल झाली साहेब यांनी एक काय उमेदवाराला आम्हीच दाखवलाय मी माझ्या सरकारमध्ये तुला महामंडळ देते तुला काय बाकी बरेच काही गोष्टी आहेत तू आमच्याकडं फॉर्म काढून ये तुम्ही आचारसंहितेचा भंग केला त्यासाठी प्रशासनाला मी म्हणलोय की उमेदवार आहे या उमेदवाराचं प्रशासनानं दखल घेतली पाहिजे आणि त्यावर कारवाई झाली पाहिजे